श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या वतीनं रविवार दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता लोकमान्य टिळक सभागृह अँफी थिएटर येथे जोगकंस आणि मधुकंस हा शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम आयोजित केला आहे, अशी माहिती बाळासाहेब कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
येत्या रविवारी दोन जून तारखेला म्हणजे दोन जूनला सायंकाळी सहा वाजता टिळक स्मारक इथे ॲम्पी थिएटर त्या तिथे सायंकाळी सहा वाजता म शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम श्री व्यंकटेश संगीत विद्यालयामार्फत आयोजन केलेलं आहे. तो कार्यक्रम सगळ्यांसाठी खुला आहे. सोलापुरातल्या जास्तीत जास्त संगीत रसिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमात कुमारी रसिका कुलकर्णी, कुमारी सानिका कुलकर्णी आणि ईश्वरी दुलुंगे हे शास्त्रीय गायन सादर करणार आहेत. त्यांना पुणे येथील स्वराज कुलकर्णी हे तबल्याची साथ करणार आहेत आणि हार्मोनियमचे साथ ह्या तिघी एकमेकींना करणार आहेत. कार्यक्रम वेळेवर सुरू होतो. आपल्या क्लासचा कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे डॉट कार्यक्रम सुरू होतो.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.